मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी आणि घरातील सर्वजण आता sayali कधी येते याची वाट पाहत असतात. पूर्ण आजींचा उत्साह तर ओसंडून वाहत असतो. घरातील सर्वजण आपापल्या परीने काम करत असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, विमल अगं तबक तयार कर पटकन, आपल्याला sayaliचं औक्षण देखील करायचं आहे. मग आता विमल म्हणते, हो पूर्णा आई, केलंय मी तबक तयार आणि पुरणपोळीची तयारीसुद्धा केली आहे, म्हणजे sayaliताई आल्यानंतर गरमागरम त्यांना जेवण वाढेल. त्यावेळी ठीक आहे असं पूर्णाजी म्हणतात. त्यानंतर त्या अस्मिताला म्हणतात की अगं नुसती मोबाईलमध्ये पाहत राहू नकोस, आवर त्या उशा वगैरे व्यवस्थित ठेव असं म्हणून त्या Priyaला देखील म्हणतात, Priya अगं उठ, काहीतरी काम करू लाग, sayali आली की कसं प्रसन्न वाटायला हवं असं म्हणून त्या तिलाही काम सांगू लागतात. मग आता Priyaला राग येतो. ती मनातल्या मनात विचार करते की sayali जिवंत घरी येणार आहे, आता ढोलताशे बडवा किंवा हत्तीवरून साखर वाटा, म्हणजे तुमचं मन समाधान होईल. त्यानंतर आता Arjun आणि अश्विन दोघेही sayaliला घेऊन आता घरी येतात. रविराज म्हणतो, पूर्णाई बघा sayali आली आहे, मग आता ये ग बाई पटकन ये असं म्हणून पूर्णाजी तिला जवळ बोलवतात. तेव्हा sayali आता आतमध्ये येणार असते. मग पूर्णाजी म्हणतात थांब. तेव्हा sayali आता तेथेच थांबते. तेव्हा काय झालं पूर्णाजी, काय झालं आता असं अस्मिता विचारते. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, मला माझ्या नातसुनेची दृष्ट काढायची आहे असं म्हणून त्या लगेच भाकर तुकडा तिच्यावरून ओवाळून टाकतात आणि तिचं औक्षण देखील करतात. मग आता sayali आमच्या जीवाला पुन्हा असा घोर लावू नको बाई, प्रताप म्हणतो. तेव्हा sayali म्हणते हो बाबा. आणि मग नंतर पूर्णाजी अगदी इमोशनल होतात. त्यावेळी आता त्या म्हणतात, पुन्हा या कारणासाठी घराबाहेर कधीच पडायचं नाही sayali, कारण तुला जर काही झालं ना तर मला सहन होणार नाही sayali. तेव्हा पूर्णाजींच्या डोळ्यामध्ये आता sayaliविषयीचं हे प्रेम सर्वांनाच दिसतं. दुसरीकडे महिपत हा पूर्णपणे नशेत असतो. नागराज देखील आता खूप घाबरतो. तेव्हा नागराज म्हणतो की काय रे महिपत, तू तर याला मारून टाकलं या पक्याला, मग अंगलट नाही येणार ना काही? तेव्हा महिपतच्या काहीच अंगलट येत नसतं कधीच असं म्हणून महिपत आता त्याच्या दुसऱ्या माणसाला बोलवतो आणि म्हणतो की याला घेऊन जा आणि याच्याबरोबर जे दुसरे दोघे जण होते ना त्यांना बक्षीस घ्यायला बंगल्यावर या असा माझा निरोप द्या. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि फरफटतच पक्याला तेथून घेऊन जातो. तर नागराज पूर्णपणे घाबरलेला असतो, कारण त्याला भीती वाटत असते की हे प्रकरण अंगलट आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने त्याला घामच फुटतो. इकडे घरातील सर्वजण आता बसलेले असतात. सर्वांच्या चेहऱ्यावर हसू असतं, कारण sayali एकदम पूर्णपणे बरी होऊन घरी आलेली असते. तेव्हा sayali तुझं काही आता दुखत नाही ना असं आता तिला सर्वजण विचारू लागतात. मग आता sayali म्हणते नाही अहो, फक्त कानाच्या पाठीमागे थोडं दुखतंय माझं. मग आता ते थोडं दुखणारच असं अश्विन म्हणतो. त्यावेळी विमल आता sayaliसाठी एकदम कडक असा चहा घेऊन येते. तेव्हा sayali आता तो चहा घेणार असते. त्याचवेळी अश्विन म्हणतो, नाही हा, वहिनीसाठी काही दिवस आता पथ्य असणार आहे आणि त्यामध्ये चहा अलो नाही आहे. मग आता सर्वजण sayaliकडे पाहू लागतात. आता sayali म्हणते, बरं ठीक आहे, हा चहा उगीच व्हायला जाईल असं म्हणून चैतन्य आता sayaliसाठी केलेला तो चहा स्वतःकडे घेतो आणि स्वतः पिऊ लागतो. सर्वजण त्याच्यावर हसतात. मग आता Arjun म्हणतो, अश्विन, sayaliसाठी जे काही पथ्य आहे ना ते मला सांग तू, मी काय करतो लिस्टच बनवतो आणि sayali फॉलो करते की नाही ते पाहतो. तेव्हा Arjunच्या मनात sayaliविषयी किती काळजी आहे हे सर्वांना दिसतं. दुसरीकडे आता sayali ही पूर्णाजींना म्हणते, मला माफ करा कारण माझ्यामुळे तुम्हा सर्वांना खूप त्रास झाला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही, लेकीचा कधी त्रास होत नाही बाळा, तू बरी होऊन घरी आली हेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा sayaliवरचं पूर्णाजींचं हे प्रेम पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वजण पूर्णाजींकडे पाहू लागतात. तेव्हा कल्पना म्हणते, अगं sayali तुला सांगू का, आमच्यापेक्षा प्रतिमाचा जीव वरखाली होत होता. मग आता अस्मिता लगेच म्हणू लागते, हो ना, ती एवढी पॅनिक झाली होती, अस्वस्थ झाली होती की ती घरातून, असं म्हणून ती पुढे सांगणार असते. त्याचवेळी कल्पना म्हणते, अस्मिता अगं मी सांगते ना, मग तू गप्प राहा गं जरा. त्यानंतर कल्पना म्हणते की sayali, तुझं आणि प्रतिमाचं ना वेगळं आणि अजबच नातं आहे, कारण जेव्हा प्रतिमा ही हॉस्पिटलमध्ये आली ना तेव्हाच तू शुद्धीवर आली. हे ऐकताच आता sayaliला आणि प्रतिमाला दोघींनाही खूपच आनंद होतो. तर Priya आता नुसती त्या दोघींकडे पाहतच राहते आणि तिला जरा घाबरल्यासारखं होतं. त्यानंतर प्रतिमा आता sayaliजवळ जाते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा sayali देखील अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहू लागते, कारण sayaliला सतत प्रतिमामध्ये स्वतःच्या आईचा भास होत असतो. त्याचवेळी आता कल्पना विचारते, काय गं प्रतिमा, तू हॉस्पिटलमध्ये काहीतरी सतत सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, सांग ना आता नक्की काय आहे. सर्वजण आश्चर्याने प्रतिमाकडे पाहतात. कुसुमताई म्हणते, हो कविताताई, अहो तुम्ही काहीतरी सांगत होतात, हॉस्पिटल, रक्त, हे काय सांगत होतात सांगा ना जरा. तेव्हा पूर्णाजी विचारतात, नक्की कशाबद्दल बोलत होती प्रतिमा? तेव्हा कुसुमताई म्हणते, अहो पूर्णाई, मी आणि कविताताई म्हणजे प्रतिमा आत्या आहेत ना, आमची जुनी ओळख आहे. अहो जेव्हा मी sayaliला गणपतीमध्ये हॉस्पिटलमध्ये बघायला आले होते ना, तेव्हा आम्ही दोघीही भेटलो होतो. हे ऐकता सर्वांना आश्चर्य वाटतं. मग sayaliवर हल्ला झाला होता त्याचवेळी आता जेव्हा मी sayaliला पाहायला हॉस्पिटलमध्ये चालले होते तेव्हा माझ्या रिक्षासमोर नेमकी प्रतिमा आत्या आली आणि कशाप्रकारे तिचा ॲक्सिडेंट झाला, मग मी सिटी हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेले. हे सगळं काही सत्य कुसुमताई घरातील सर्वांना सांगू लागते आणि सर्वांना मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा सर्वजण आता प्रतिमाकडे पाहत असतात. तर कुसुम आता सर्वांना सांगू लागते. त्यानंतर प्रतिमा आत्या म्हणजे या कविताताई कुठे गेल्या ना मला माहीतच नाही. आता प्रतिमा सर्व काही इशारा करून सांगत असते की मी त्याच हॉस्पिटलमध्ये होते, मी sayali ला भेटले पण आणि sayali ला मी रक्तसुद्धा दिलं. आता तिची ही भाषा कुणालाच समजत नसते. सर्वजण आता ती भाषा पारखण्याचा प्रयत्न करत असतात. हा sayali ला बरोबर समजतं की यांनीच मला रक्त दिलं होतं. तेव्हा आता sayali विचारते, तुम्ही मला रक्त दिलं होतं म्हणून माझा जीव वाचला होता का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. तेव्हा सर्वांनाच प्रचंड आनंद होतो आणि त्याचबरोबर एकापाठोपाठ एक धक्कासुद्धा बसतो. प्रताप म्हणतो की ज्या अनोळखी बाईने रक्त देऊन sayali चा जीव वाचवला होता ती बाई तू होती का प्रतिमा? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. हा अश्विन विचारतो, म्हणजे प्रतिमा आत्याचा ब्लड ग्रुप पण ओ निगेटिव्ह आहे का? कारण sayali वहिनीचा सुद्धा तोच आहे आणि तो खूप रेअर आहे. या दोघींचाही ब्लड ग्रुप आता सेम आहे हे समजताच आता Priya ला मोठा धक्का बसतो. त्यावेळी कुसुम म्हणते की मला तुमच्या कविताताई म्हणजे प्रतिमा आत्या भेटतात काय, माझ्या रिक्षासमोर येतात काय, त्याचबरोबर रिक्षासमोर आल्यावर त्यांचा ॲक्सिडेंट होतो काय, मी sayali ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे त्याच हॉस्पिटलमध्ये यांना नेते काय आणि मग माझ्या sayali चा जीव यांच्यामुळे वाचतो. हे किती योगायोगाची गोष्ट आहे की नाही असं आता कुसुम म्हणते. तेव्हा आता सर्वजण हो असं म्हणतात. मग sayali ला देखील आता आठवत असतं, जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी प्रतिमा आत्यांना तेथे पाहिलं होतं. सुद्धा आता थोडं थोडं का होईना आठवू लागतं. पुढे आता Arjun म्हणतो, आत्या अगं आम्ही तुला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तू निघायची घाई केली नसती ना तर मग आपली भेट नक्कीच घडली असती. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, तेव्हासुद्धा बाप्पानेच प्रतिमाला sayali च्या मदतीसाठी आपल्या मदतीसाठी तेथे पाठवलं असेल, या घराशी प्रतिमाची नाळ जोडलेली आहे ना म्हणून. मग आता Priya मनातल्या मनात विचार करते की या घराची नाही तर प्रतिमाची sayali शी नाळ जुळलेली आहे. या दोघींचा ब्लड ग्रुप एक कसा आहे जर घरातील सर्वांना समजलं तर मी मेलेच या विचाराने Priya घाबरते. मग प्रताप म्हणतो, पूर्णाई अगं आपल्या घरावर बाप्पाची कृपा आहेच, म्हणूनच sayaliसुद्धा आपल्या घरी अगदी ठणठणीत बरी होऊन आली. त्यानंतर रविराज विचारतो, मला एक गोष्ट कळत नाहीये की sayaliवरून पडलीच कशी? सर्वजण आता तोच विचार करू लागतात. मग sayali मनातल्या मनात विचार करू लागते की जर आता मी Priyaचं नाव घेतलं तर रविराज सरांना खूप वाईट वाटेल, घरातील वातावरणसुद्धा बिघडेल.
मला ना या प्रियाला धडा शिकवायचाच आहे, परंतु जरा वेगळ्या पद्धतीने. आता प्रियाला जरा भीती वाटू लागते. ती म्हणते, बाबा अहो अपघात कुठे असा सांगून होतो का कधी, असं म्हणून ती विषय टाळते. sayali ची खोटी खोटी काळजी दाखवत म्हणते की आता तिला आराम करायला हवा जरा. मग आता sayali मात्र गालातल्या गालात हसते. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो sayali तू रूममध्ये जा आणि आराम कर आता. तेव्हा sayali Arjun कडे पाहते. मग आता तिचं कुसुमकडे लक्ष जातं, तर कुसुमताई आता रडू लागते, इमोशनल होते. तेव्हा कल्पना विचारते, काय झालं? अहो कुसुमताई तुमची काळजी समजते मला, पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्वजण sayali ची खूप काळजी घेतोय. आणि अजून सांगू का, Arjun चं किती प्रेम आहे sayali वर माहीत आहे ना? अहो जेव्हा ती शुद्धीवर येत नव्हती ना तेव्हा त्याने तर अख्खं हॉस्पिटल हलवून टाकलं होतं. तुम्हाला समजतंय ना Arjun चं सुद्धा किती प्रेम आहे sayali वर. तेव्हा ती हो असं म्हणते. तेव्हा तुम्हा सर्वांना sayali ची खूप काळजी आहे कल्पनाताई, मला ते दिसतंय, पण माझ्या sayali साठी मनातल्या मनात मी खूप नवस बोलले होते, तेच मला आता फेडायला जायचंय. तेव्हा आता sayali येते मी असं आता कुसुम म्हणते आणि sayali ला मिठी मारते. सर्व वातावरण अगदी इमोशनल झालेलं असतं. मग आता ती पूर्ण आजी आणि प्रतिमाचा देखील निरोप घेते आणि जायला निघते. इकडे sayali आणि Arjun रूममध्ये असतात. त्याचवेळी आता Arjun हा बेडवर बसलेला असतो, तर sayali आता काहीतरी फाईल व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी आता sayali च्या हातातून फाईल खाली पडतात. Arjun आता लगेच तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो की तुम्ही का काम करताय हे? अहो तुम्ही अजिबात काही काम करायचे नाही, तुम्ही फक्त आराम करायचा आहे आता. तेव्हा sayali म्हणते, अहो मी नाही तर तुम्ही किती पसारा करून ठेवलाय. Arjun म्हणतो, ते राहू दे आता, जर तुम्ही आता आराम नाही केला ना तर मी आता डॉक्टरांनाच सांगेल किंवा अश्विनला सांगेल, डॉक्टरांची अख्खी फौजच इथे घेऊन येईल, मग तुम्हाला त्यांच्यासमोर आराम करावाच लागेल ना. sayali म्हणते, नको नको, त्यापेक्षा ना मी विश्रांती घेते. Arjun आता ठीक आहे असं म्हणतो आणि तिला विश्रांती घ्यायला सांगतो. त्यानंतर sayali एकदम बेडवर जाऊन बसते. तिला आता काय करावं सुचत नाही, कारण तिला कामाची सवय असते. ती आता अंथरूण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. Arjun म्हणतो, नाही अजिबात काही करायचं नाही. sayali म्हणते, अहो अंगमेहनतीचं हे काम नाही आहे. Arjun म्हणतो की मी या कानाने ऐकलं दुसऱ्या कानाने सोडून दिलंय, त्यामुळे तुम्ही मला काहीच सांगू नका, एकदम शांत राहायचं, आराम करायचा. तेव्हा sayali आता मला काम करायचंच असा हट्ट करते. Arjun म्हणतो, तुम्ही जर माझ्याशी अर्ग्यू केलं ना मी असा गाल फुगवून बसेन, असं म्हणून तो गाल फुगवून बसतो. sayali आता खूप छान लाजते आणि गोड हसतच म्हणते, ठीक आहे, नाही काम करत, मी करते आराम. त्यानंतर तो म्हणतो, मी आता सिनियर बरोबर जरा बोलून येतो, तोपर्यंत तुम्ही इथून हलायचं सुद्धा नाही, मी तुमच्यासाठी पाणीसुद्धा घेऊन येतो. मग sayali म्हणते, आता मी माझ्यासाठी पाणीसुद्धा घेऊन यायचं नाही का? Arjun आता पुन्हा गाल फुगवून बसतो. sayali म्हणते, ठीक आहे, मी नाही हलणार इथून, इथेच बसणार.
Arjun आता तेथून जातो. मग आता sayali म्हणते की एखादा खरा नवरा बायकोसाठी जेवढं करतो ना तेवढं Arjun सर माझ्यासाठी करतायत, पण मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या सगळ्या माणसांशी असंच प्रेमाने वागता. त्यानंतर sayali म्हणते या माणसांना फक्त प्रियामुळे त्रास झालाय, आता मी हिला सोडणार नाही, तिला तिच्या भाषेतच उत्तर देणार असं म्हणून ती आता प्रियावर खूप चिडलेली असते. इकडे आता Priya ही नागराजबरोबर फोनवर बोलत असते. ती म्हणते की नागराज काका तुम्ही ना काही बोलूच नका, त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला तुम्हाला धड मारता आलं नाही. तेव्हा ती आता अचानक मागे पाहते तर Arjun असतो. Arjun आता आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतो. आता प्रियाला वाटतं की अर्जुनने सगळं बोलणं ऐकलंय, म्हणूनच ती आता खूप घाबरते. Arjun आता तेथे हॉलमध्ये येतो आणि तेथे आल्यानंतर आपलं काहीतरी काम करू लागतो. त्याचवेळी आता Priya ही अर्जुनजवळ जात म्हणते की आश्रमातील सर्वांना एकच प्रश्न पडलाय अरे Arjun, की sayali जिन्यावरून पडलीच कशी, ती तुझ्याशी काही बोलली का रे? मग आता तो म्हणतो नाही, आमचं या विषयावर काहीच डिस्कशन झालं नाही आहे. मग आता Priya म्हणते काय रे Arjun, मी मगाशी तुझ्याकडे बघत होते पण तुझं लक्ष सगळं सायलीकडे होतं आणि कल्पना मामीच्या सांगण्यानुसार तू अख्खं हॉस्पिटल हे डोक्यावर घेतलं होतं, हे खरं आहे का, बोल बरं. मग आता अर्जुनला काय उत्तर द्यावं ना हेच कळत नाही. तो आता प्रियाकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये sayali आता प्रियाचा हात पकडते आणि जिन्याजवळ घेऊन जाते. म्हणते तू उद्धट आणि स्वार्थी होतीसच ग, परंतु तू एवढी खालच्या पातळीला जाऊन काम करते मला माहीतच नव्हतं, असं म्हणून तुला आता तुझ्या भाषेतच उत्तर देणार मी, असं म्हणून sayali आता लगेच तिचा हात पकडते आणि ज्या प्रकारे सायलीला तिने जिन्यावरून ढकललेलं असतं त्याच प्रकारे आता ती प्रियाला जिन्यावरून ढकलत असते. पण आता ती पटकन तिला मागे ओढते आणि तिला प्रचंड घाबरवते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.